हे अरे केस सुकलेत. हे कसं चावायला लागले काना बघ की.
बळेंग दिसणार
तिथं तिथं
सिक्स्टी नाईन Percent राहिले स्टोरेज माझं पण.
copyright.
होय रे, सिक्स्टी नाईन राहिले storage, sixty nine.
Guys, where we are? दाखवू का तुम्हाला कुठं आलोय आम्ही? दाखवतो.
पन्नास ला चहा
वीस घेऊ दे ना, पन्नास पुढे घ्यावं. ते काय तर म्हणते बघ, अरे पन्नासचा काहीतरी हाय, बाराचा चहा आहे. येड याने काय केले
हे मान्य करू शकतो हे अशा गोष्टी.
इथलं लप बाराचा चहा
नाही करू शकतो असल्या गोष्टी.
काय असं आश्चर्यजनक काय, आश्चर्यजनक काही नाही.
कार्यजनक काय नाही, म्हणे आहे तर काही बी होऊ शकतो तिकडे.
पन्नास रुपयाचा चहा सांगायला येऊन.
तो तू है वो अपने गुरु का बदला लेने आया है ये किला.
हा ना, अहो त्या साऊंड मुळे त्याला ऐकू आलं नसेल बरोबर. बाराचा पन्नास.
काहीतरी हलका.
अरे पण तिथं लिहिलेलंच लिहिलेलंच बघितलं नाही तू.
नाही नाही, खा ना तू. चहा प्यायचा का?
के गुलाम बन जिंदगी में कभी देखा नहीं होगा उतना खजाना
घेऊन ये इकडं.
गाईज, कुठली चहा आहे रे?
मिलेगा.
काय तू तू तू
नेसकॅफे. सर्दी
आता मला फोटो काढ.
गजा गोजा.
गोवाजा नाही आणि जरा गोवाजा किधर है?
होय? आता म्हणायचा फोटो काढ एक.
हा मला फोटो काढा म्हण म्हण की
ये किला हासिल करना,
फोटो काढू का फोटो?
तुम्हारा सिवा भी आए तो उसके लिए भी.
बरं झालं.
गाईज, चहा खरंच थर्ड क्लास आहे. थांब
मी तरी चांगला बनवून छपरी काय.
वाटतंय असा आवाज जायला लागलाय त्याच्यात.
हॉटेल आहे गाईज, एवढा पानसट चहा आहे, काय सांगू तुम्हाला. इथं आले तर कधी येऊ नका.
झोप उडली अख्खी.
अवघ्या साठ मावळे.
मग
चालू आहे गाईज,
काय करायचं तुझं?
पीएफ चेक करायचं गलत झाला, धोका झाला आपल्यासोबत.
पीएफ चेक करायचा.
चेक नाही करायचं रे.
काय
रात्रीचे किती वाजले?
दहा अठरा काय आहे?
बारा वीस झाले का?
बारा वीस
मला तर काय माहित पीएफ कुठं कुठं ते.
वेबसाईट,
दहा अठरा तुलाच पाठ आहे की रे.
सरकारी वेबसाईट, सरकारी वेबसाईट. हा बघू चल तिकडे.
स- स- सरकारी वेबसाईट आहे. बड हे नाही, शिवाय देऊ शकत नाही ना. हे तर ऐसी ऐसी गाली दूर लेकिन
सरकार आहे, घरवाले व्हिडिओ देखते.
काय आहे, काय तुझं?
अरे नंबर तो तुला पाठ आहे की रे जग.
दहा उमंग मध्ये जा ना.
अरे काय
अरे उमंग मध्ये जा ना, तिथं सेव्ह असेल ना. दहा अठरा छत्तीस एक्क्याण्णव ब्याण्णव.
हम अभी आए गणपति दर्शन लेने के लिए.
अरे
व्हिडिओ चालू आहे रे.
ए ए
इधर इधर सर्वर सुरू होते, खत्म हो गया. परत लॉग इन करा म्हणते.
कोण आहे क्षेत्र नांदेडचं
हा, ये भी.
गावाला आहे रे, उदगीर मध्ये गावाला आहे तुम्हाला.
गावाला.
येत येत म्हणणार. अरे बस रे, बंद कर दे.
बरं, याला पुण्यातलं म्हणून ओळखतात आहे का?
एक नंबरच्या पुण्याला.
पुण्याहून आलेलं. अरे त्या दिवशी आम्ही किती वेळ फिरलोय बाबा.
सुट्टी होती ना मंगळवारी, आठला गेलेलो मी, बारा एक
हा.
गाईज, नाक is very जाम.
मला असे धक्का धक्की पाहिजे का?
बाळ तुला घ्याय नाही मी, नको टेन्शन घेऊ तू, ठीक आहे ना? तुला प्रॉब्लेम आहे ना?
हे गाई लागला तू भाई माझ्या कोण
हा ए प्रेम, याला घेत नाही म्हणतोय मी. गाईज आम्ही तिघ, हे चौघ,
हे सगळे
कोण तिघ? आम्ही चौघ. कुठली तिघ?
हे तिघ ते चौघ.
गाई हे आमची पोरं म्हणतात आता ह्यांना परत दगडूशेठ बघायचं, हे पुणेकर आहेत, पण ह्यांना कळायनाच पुणेकर असताना दगडूशेठ कधी जायचं आणि कधी नाही.
गाईज हे मधला माणूस याला आत व्हिडिओ मध्ये घ्यायचा नाही त्याला. पुणेकर.
सेल भरे तो गँग गेली पुढे.
गाईज तिथं काय बघायसारखं आहे काय? पण काय काय सीन?
चालू व्हायचे रे अजून.
हा
बंद झालं का भाऊ? अख्खं बंद झालं.
जगूबाई काय म्हणणं आहे तुमचं?
काय अरे पाय दुखून पाय तु तुटायची बारी आली आता राव.
ते ना गेलाय मध्ये, त्यांना मध्ये आल्यावर तर मग आणखी सोडणार.
आज हा महाग राहिलाय तो माणूस. आता बघ एवढ्या लांब चलवत आणलंय येड्या, जरा बरं तर वाटलं असतं.
भाई आता फुल होतंय.
फलटण यो फलटण गाईज दाखव, इकडे दाखव.
व्हिडिओ काढ.
उद्या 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 परवा दिवशी येईन, घेऊन टाक तिकडून, फोटो घेऊन जा तिकडून. अजून एक मीटिंग चालू झाली आता.
हुक्का बार कुणा कुठं चालू असेल तर सांगा आम्हाला.
हा
नशा पाणी
त्यात काय? हा बोलायला काय? हा हा काय हुक्क्याला जायचंय रे, हुक्क्याला जायचंय तुला घेऊन, त्यात काय तेवढं.
हा बोल बोल, काय म्हणालायस? गाईस प्रेम आहे काय तसा? हा काय मला घेऊन हुक हुक्का बार चालू करायचा आहे कधी आण?
अरे सुकेश तिथं शिफ्ट झालं कुठं तरी.
तिथं बाजूला झालं ना,
ठीक आहे.
ते चालू केले का हुक्का?
चालू असं ना आता काय माहिती.
जुबड मध्ये करत रे वरती टेरी जात काय मावल नाही काय नाही.
हा हा मी म्हणलं नाही नाही कधीच नाही ट्राय केलं.
टॉप टॉप बीप घ्यायचा का प्रेम?
दिला पहिला.
ए प्रेम
अरे वेळेंग
तुला काय घ्यायचं का? चड्डी बनियन टॉप बीप आईस्क्रीम. ए भाव केवढ्याला आहे? तीस रुपये. माझ्या इथं दहा रुपयाला भेटत. टाकाय लागलाय.
अरे बापरे, वा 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 वा, जातोय आपण, दर्शन होते वाटते आपलं.
चांगलं.
आम्ही आलोय
बरे बरे पडदे घ्यायचे का?
दर्शन.
काय घ्यायचं?
पडदे पडदे
ठीक आहे, पडदे.
पडदे पडदे काय
शॉर्ट मध्ये घ्यायची काय?
शॉर्ट.
अरे यार.
पोटवेर आहे, चला ए. लय येडा जवळ आहे.
थांबले बघ, थांबले परत.
आताच्या कानात चावतंय बघा आता तिथं.
फुल टाइम बसायचा हा, हे यांचं काहीच नाही. फुल टाइमपास लावला यांनी.
ओ धीरे आपण धीरे आपण ते पहिल्याची मजा लय भारी होती राव आमची.
आलं.
तीन ला कामावून सुटलं का सहाला घरी. काय नाही रे?
आणि तो दिवस तोच कन्सिडर व्हायचा मधला दिवस.
हा.
हा.
ती मयूर येऊन ज्ञान प्यायची. अरे आज तर दुसरा शनिवार आहे.
नाही, आमच्यासाठी तोच दिवस आहे का बस.
नाही रे, गजब.
गजा दाखवू का? होय, पहिल्या जन्मात होता गजा. गजा लोंबडी का म्हणते होय. जग्या. अरे काय केलं बाबा यानं कांड? हत्ती आहे का म्हणते? हसकी आहे. काय बोललं रे ना?
हत्ती आहे म्हणलं तर काय हत्ती का म्हणाले?
अरे यार, खरंच दर्शन होते वाटतं. बालू हे इधर एक बालू, उधर एक बालू. Guys, we are arrive.
आलो आम्ही, आलो गाईस.
थांबू देत नाहीत गाईज, आम्ही जर थांबलो तर आम्हाला.
आपण गाडी कशासाठी नाही आणलो दगडूशेठला त्या दिवशी?
मोर्या. हा का
गणपती गाडी जाणार नाही. मोरया. इथून गाडी जाते.
गाईज, मोर्या.
चला चला ते चल ऑनलाईन कर चल.
बाप. गाईज, आमची लाईन बघा.
कुठपर्यंत आहे? कचाकच गर्दी,
आता गर्दी आहे.
कचाकच गर्दी.
प्रेम आहे कुठं आहे? प्रेम आहे
प्रेम आहे की प्रेम प्रेम.
आहे का? गाईज गर्दी. निवांत मग सोन्या कुठं आहेत रे बाबा?
चला रे घरी चला.
तर मित्रांनो,
दो, दोन दोन किलोमीटर चालत जायचं आता गाडी पशी.
गाडी कुठं आहे माहिती नाही आता आम्हाला. गाडी हुडकायला लागेल. मॅपवर कुठं लावले दिसत नाही, तिकडून दिसतोय आम्ही. बापरे. आणि तू पाणी पिल्यावर सांगतोय राव मला तू. ते बघ पिला त्याने. काय काय असं थोडा पिल्यावर म्हणते असं लावू द्या तुम्हाला, नाही नंतर सांगतो.
अरे अरे मी काय बघितलं, त्याने तिथं हात धुतला, तेच पाणी त्याने हळूहळू तसंच भरून घेतलं आणि ते प्यायला लागले.
तू पिऊस तर बघितलं, काढल्यावर बॉटल म्हणतोय. अरे धीरे जाऊ दे.
टेस्ट कशी होती पाण्याची?
हा तू म्हणलं त्याच्यामुळे तुम्ही ध्यान गेलं माझ्या त्या गोष्टीकडे, कारण हा लय नाही लयच वेगळं लागलं थोडं.
वेगळं लागलं ना थोडं.
काय प्रेमाला विचारू का
किरम्या कुठे गेला? ए किरम्या.
झालाय आपल्याला पहिलेच. किती वाजलेत माहितीये का? किती वाजले दाखवतो. वन फिफ्टी, दोन वाजा आलेत. अजून आपल्याला गाडी शोधायची आहे, गाडी भेटत नाही एकतर.
पाय तर एवढे बेकार दुखायला लागले. अरे जाणार आहे, जाणार.
<clears throat> माझं हे झालंय बा, पाय दुकानात येडा झाला का काय कामावरून एकतर आलोय देवासाठी झालं, दर्शन भेटलं मेन.
हे काय
नारळ आणलं की तू?
लास्ट टाइम. अरे प्रेम आहे, प्रेम
किती रुपयाला?
नाही शेड घेतलं
ए प्रेम म्हणजे
काय?
तर नंतर भेटायचं काम आहे.
लास्ट टाइम म्हणजे दोन दोन दिवसाखाली चालतो आता दर्शन भेटायला होतं. कालच का परवा?
हा, परवा परवा.
आज तर एवढं जवळून लिटरली असं देवाच्या पायापासून एकदम एकदम हा
दमाने भेटली, दमाने समाधान मध्ये दर्शन. तुम्ही पण नारळ पण आणले आम्ही जातो नारळ इकडे.
हा देवा
हो. का आपण फुल मध्ये दर्शन घेतलो देवाचं.
तर थंड वाजायला लागले मला, थांबा जरा, तब्येत बरोबर नाही आपली,
इकडे दाखव, इकडे दाखव बार.
नाही दिसत. तर मित्रांनो बोल ना जरा गजा.
हे आमची बघा गँग, गँग कशी दिसते
हे
आमची गँग दाखव ना
पुढे आमची गँग बघा घरून. तर आमची मी, प्रेम आणि
कोण कोण?
आता समोर गँग बघा.
मनोज आणि आमची गँग बघा कशी दिसते समोरची. हे आमचं समाधानमध्ये दर्शन झालं आणि आम्ही आता घरी निघतोय समाधानमध्ये.
हा अरे बाप, चला जाऊ आता, कारण आता मोबाईल हे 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 नाही, हेच नाही, हे माझं आहे, हे मोबाईल माझा आहे. माझ्या मोबाईलचं भरले स्टोरेज, पबजी केलाय डिलीट ह्याच्यातून, तरी तरी पण स्टोरेज भरलं.
हा.
ठीक आहे मित्रांनो, तर भेटू अशाच एखाद्या मजेदार ब्लॉग मध्ये. Bye bye, tata, see you, good night, love you guys. <laughs>